नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 241. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी संजय तांबे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. उतारा सात बाराचा हवा माझ्याच नावावर, उतारा सात बाराचा हवाच माझ्याच नावावर, दिवाणी ठोकला दावा कुटुंबाच्याच नात्यावर. सुखासाठीच जीवनभर भटकलो पार भवसागर, पुन्हा परतून मी आलो मुकाट्याने किनाऱ्यावर. शिशिर येऊन गेल्यावर नव्याने पालवी आली, आहा मधुमासही सजला कळीचे फूल झाल्यावर. तिच्या एका कटाक्षाने हृदय घायाळ का व्हावे, चढवले बाण मदनाने तिने अलगद निशाण्यावर. नकारातील कळल्यावर तिचा होकार प्रेमाचा, नकारातील कळल्यावर तिचा होकार प्रेमाचा, पुरी मोहर उमटली तिच्या सुकुमार ओठावर. किती बरबाद बघ केले उभे आयुष्य मदिरेने, किती बरबाद बघ केले उभे आयुष्य मदिरेने, तरीही नाचतो आहे तिच्या नसत्या इशाऱ्यावर. आता अन्याय घडणारा अघोरी रोखण्यासाठी, आता अन्याय घडणारा अघोरी रोखण्यासाठी, लढाई रोज मी लढतो कफन बांधून माथ्यावर. उतारा सात बाराचा हवा माझ्याच नावावर, दिवाणी ठोकला दावा कुटुंबाच्याच नात्यावर. संजय सरांची ही गझल कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. या आधीचे आणि यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतीलच. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.